कि जब तक जिंदा हूँ अपनी खाकी वर्दी के साथ तो सोचता हूँ अपने शहरवासियों के लिए कुछ ऐसा कर गुजर जाऊँ कि मरने के बाद भी इन शहरवासियों में अपनी वर्दी के साथ फिर से मैं एक बार नजर आऊँ।
भिवंडीतील सर्व जनतेने मला केलेल्या सहकार्याबद्दल सर्व भिवंडीकरांचे हार्दिक अभिनंदन. मी जे काम करतो त्यावेळा सर्वांबरोबर काम करत होतो आणि सर्वांनी मला सहकार्य केलेलं आहे आणि भिवंडीतील ट्रॉफिक समस्या माझ्या हातून जेवढी करण्यात येईल त्याप्रमाणे मी व्यवस्थित केली आणि मी सदोतीस वर्ष अकरा महिने सात दिवस सर्व्हिस केलेली आहे आणि मला भिवंडीकरांनी दिलेल्या सहकार्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंचे तसेच सर्व राजकीय पुढाऱ्यांचे, सर्व भिवंडीतील नागरिकांचे, सर्व धर्मियांचे मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो.
ऐसे में आप एक जगह नहीं, कई जगह पे ट्रांसफर हुए और ड्यूटी की. ऐसे में आप किस जगह पर अपने आप को फील किए कि यहाँ पर बहुत अच्छे लोग हैं और हमको भी कोऑपरेट करते गए, ऐसे में आप बताइए.
मला भिवंडीतील जनतेकडून मला जेवढं सहकार्य मिळालं तसं बाहेरच्या जनतेकडून मिळालं नाही, कारण भिवंडीतील जनता त्यांना सांगितल्याप्रमाणे ते ऐकत होती आणि त्यांना मी काम करत होतो त्यांना ते योग्य वाटत होतं, त्यामुळं ते माझ्याशी कायम सलोख्याचे संबंध राहिलेले आहेत.
सो तुम्हाला ड्युटी करत असताना किती असा गोष्टीचा सामना करावा लागत होता जेणेकरून तुम्हाला राजकीय पक्ष किंवा कोणत्याही आणखी माणसांकडनं अडचण येत असते?
ऐसे
मला अडचण आल्यानंतर त्यांना मी त्यांना केलेल्या चुकीबद्दल त्यांना समजावून सांगत होतो. त्यांनी केलेल्या चुकीबद्दल त्यांना सांगितल्यानंतर ते योग्य ते दंड भरत होते आणि एखादा जर गरीब माणूस असेल त्याला मी केलेल्या चुकीबद्दल त्याला माफसुद्धा करत होतो आणि त्यांना सांगत होतो परत अशी चूक करू नका.
सैंतीस वर्ष आप अपने जीवन का इस सर्विस में बिताए, अभी आप रिलैक्स करेंगे या इसी प्रकार से आप और ही लोगों के लिए हित का कार्य करते रहेंगे?
मैं सामाजिक कार्य करूंगा. तसेच माझ्या मुलांनी जे धंदे चालू केलेले आहेत त्याला मी सहकार्य करेन. त्यांना आलेल्या अडचणीमध्ये त्यांना सहकार्य करून त्यांना पुढील वाटचालीस मदत करणार आहे.